चौथ्या पेपरच्या संदर्भानं विचार करत असताना आपण महाराजांच्या भूमिकेचा आणि संत एकनाथ महाराजांच्या एकंदर वाङ्मय करत असताना किंवा परंपरेचा विचार करत असताना कुठेतरी वारकरी संप्रदायामध्ये जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, वारकरी संप्रदायाचा खांब होण्याचं महद्भाग्य संत एकनाथ महाराजांना प्राप्त झालं. आणि मग अशा वारकरी संप्रदायामध्ये खांब असणारे एकनाथ महाराज, खांब म्हणजे घराचा आधार ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे संत एकनाथ महाराज हे वारकरी संप्रदायाचे खांब आहेत. आणि या खांबाची भूमिका बजावत असताना किंवा या संप्रदायाची विचारविनिमय करत असताना नाथ भागवताची भूमिका असेल, मंगलाचरण असेल किंवा श्रीधर आणि एकनाथ असतील, अद्वैताचे संत एकनाथ महाराजांचं अद्वैता संबंधीचं जे तत्वज्ञान असेल किंवा त्याचबरोबर परब्रह्म, ब्रह्म, परमात्मा ऐक्य या सर्व संदर्भानं जीवब्रह्म ऐक्य, विश्व किंवा जग, चिन्मय की जड किंवा ब्रह्म खरे की खोटे, जसं आपण ब्रह्म सत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तम ग्रंथकोटिभिः ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः असं आपण जे म्हणतो, या संदर्भानं संत एकनाथ महाराजांनी केलेलं विश्लेषण आणि संत एकनाथ महाराजांची एकंदर सर्व संदर्भानं आलेला विचार विनिमय हा आपल्यासाठी महत्त्वाचा ठरतो. आणि म्हणून संत एकनाथ महाराजांनी वारकरी संप्रदायामध्ये आणि वारकरी संतांच्या भूमिकेमध्ये आपला विचार मांडत असताना रखुमाई जननी संत एकनाथ महाराज वंश परंपरेने हे भागवत धर्मी आहेत, ते श्री कृष्ण भक्त होते, परंतु त्यांचे पणजे भानुदास महाराज, भानुदासाच्या कुळी महाविष्णूचा अवतार असं म्हणत भानुदास महाराजांचा विचार हा आपल्याला करावा लागतो. आणि म्हणून भानुदासांच्या कुळामध्ये जन्माला आलेले संत एकनाथ महाराज, ज्या वारकरी संप्रदायाची पताका, ज्या वारकरी संप्रदायाची धुरा स्वतःच्या खांद्यावर घेऊन आपल्या जीवनामध्ये काम करताना जेव्हा आपल्याला नाथ महाराज दिसतात तेव्हा त्या सर्व संदर्भानं संतांचं वाङ्मय आणि संतांचा विचार त्या अंगानं विशेषत्वानं आपल्याला लक्षात घ्यावा लागतो. आणि म्हणून संत एकनाथ महाराजांचं जे मंगलाचरण आहे, जसं आपण ज्ञानेश्वरीमध्ये बघतो की ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जे जे स्वसंवेद्य आत्मरूपा देवा तुझी गणेशू सकल अर्थमती प्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारी जोजी, की भगवंताचं नमन करण्याकरता जे मंगलाचरण म्हटलं जातं, कोणत्याही कार्याची सुरुवात करताना, कोणत्याही कामाची सुरुवात करताना ती मंगलाचरणाने सुरुवात होत असते. आणि म्हणून या सर्व मंगलाचरणाच्या संदर्भाने जेव्हा आपण विचार करतो किंवा मंगलाचरणाची वैशिष्ट्ये जेव्हा आपण लक्षात घेतो तेव्हा संत विचार आणि संतांची परंपरा त्या दृष्टीनं आपल्याला लक्षात घ्यावी लागते. आणि या संतांच्या परंपरेमध्ये जेव्हा कोणतेही संत असो, त्या संतांनी आपलं काम करत असताना किंवा वाङ्मय निर्मिती करत असताना संतांनी कुठेही मंगलाचरणाचे अभंग ओव्या लिहिल्या. याचं कारण असं आहे की वारकरी परंपरेमध्ये अन्वये भारतीय संस्कृतीमध्ये आपल्या परंपरेमध्ये कुठेही मंगलाचरण केल्याशिवाय आपल्याला आपल्या कामाची किंवा कार्याची सुरुवात करता येत नाही, हे प्रकर्षानं आपल्याला जाणवतं. आणि म्हणून मग ते नाथ महाराज असतील किंवा ज्ञानोबाराय असतील किंवा अगदी जगद्गुरु तुकोबाराय असतील, अगदी रामदास स्वामी सुद्धा असं लिहितात की गणाधीश तो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ आनंद या राघवाचा. म्हणून गणाधीश जो ईश असा जो गणपती आहे त्याचे नमन केलं. त्यानंतर श्री एकनाथ महाराज नाम स्वतः जगद्गुरु तुकाराम महाराज सुद्धा नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा विश्वाची रूपा माय बापा, तुझी या सत्तेने तुझे गुण गाऊ तेने सुखी राहू सर्व काळ, असं म्हणत वारकरी संप्रदायामध्ये वारकरी परंपरेमध्ये स्वतःची भूमिका आणि स्वतःचा विचार अगदी खूप स्पष्टपणे वारकरी संप्रदायामध्ये संत मांडताना आपल्याला दिसतात. आणि म्हणून ग्रंथारंभी ग्रंथ निर्विघ्न सिद्धीला जावा म्हणून देव आणि गुरुजन यांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेण्याची व ग्रंथातील प्रमुख सिद्धांतांचा निर्देश करण्याची ही जी पद्धत आहे, आशीर्वादात्मक वस्तुनिर्देशरूप जे मंगल आहे, यात सांगितलेली संस्कृत ग्रंथकारांची प्रथा नाथांनी आपल्या सविस्तर मंगलचरणामध्ये पाळलेली आपल्याला दिसते. आणि म्हणून सद्गुरू जनार्दन स्वामी एकदंत गणपती असेल, सरस्वती असेल, सज्जन असेल, कुलदेवता असेल, कुलदेवता एकवीरा असेल, व्यास वाल्मिकी असेल, त्याचप्रमाणे शुक्राचार्य असतील, शंकराचार्य असतील, त्याचप्रमाणे श्रीधर, याज्ञवल्क्य, दत्तात्रेय यांना वंदन करताना ग्रंथातील प्रमुख सिद्धांताची सूचना ते देत गेले आहेत. द्वैतातीत किंवा द्वंद्वातीत अद्वैत तुनमूलक भक्ती कर्म करून अकर्तृत्व प्रपंच परमार्थ यांचे एकत्व इत्यादी नाथ जीवनांचे आधारभूत व तत्वांचे दिग्दर्शन मंगलाचरणामध्ये संत एकनाथ महाराजांनी केलेलं आपल्याला दिसतं. आणि म्हणून अ जनार्दनांना आरंभीच न देखीची मितुपणा असे एकरूपानं नाथ महाराज नमन करताना दिसतात. त्यांचा हा एकदंत एकत्व न मोडता एकत्वात अनेकत्व दाखवणारा व्यक्त आणि अव्यक्त या द्वंद्वापलीकडं निर्विकार आहे, त्याला मीपणा मीपणे नमन करणे शक्य नाही. म्हणून अहम नाहीसा करावा लागतो. जसं तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे तेथे नाही मीतुपणा करावे स्तवन कवना लागी. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात की भगवंताकडे जात असताना आपला मितूपणा हा बाजूला ठेवावा लागतो. आणि म्हणून तुम्ही बघा की हा जो मीपणा आहे या संदर्भात मला एक फार छान श्लोक आठवला की नकुल आणि सहदेव, धर्मराज, कौरव पांडव पांडव जे होते, बद्दल भारतीय महायुद्ध झालं आणि त्यानंतर पांडवांना पश्चाताप झाला आणि मग पांडव विचार करायला लागले की काय आपण आपल्या नातलागांना या इस्टेटी करता, या प्रॉपर्टी करता, या राज्याकरता आपण आपले भाऊ मारले, गुरुजन मारले. आणि म्हणून धर्मराजाला पश्चाताप होतो आणि मग धर्मराज म्हणतो की मी हे सर्व जे काही आहे याचा त्याग करून जंगलामध्ये भगवंताचं चिंतन मनन करण्याकरता निघून जातोय असं जेव्हा म्हणतो तेव्हा भीम असेल, नकुल असेल, सहदेव असेल, ही सगळी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. आणि हे समजून सांगत असताना किंवा पटवून देत असताना अनेक प्रवाद त्यांनी त्याच्यासमोर मांडले. त्यापैकी इथे मितूपण हे जे मी तुम्हाला सांगतो आहे, हे मितूपण आपण टाकलं पाहिजे, याकरता मी हे श्लोक तुम्हाला सांगतो की सहदेवाने एक श्लोक सांगितला, तो श्लोक आपला इथे महत्वाचा आहे. तो श्लोक असा आहे, द्वेक्षरस्तु भवेन मृत्युर त्र्यक्षरम ब्रह्म शाश्वतम ममेतीच भवेन मृत्युर न ममेतीच ब्रह्म शाश्वतम. द्वेक्षरस्तु भवेन मृत्युर, जगामध्ये दोन अक्षर अशी आहेत की जी माणसाला बंधनामध्ये टाकतात आणि तीन अक्षर अशी आहेत की जी माणसाला मुक्त करतात. दोन अक्षर जी बंधनात टाकतात म्हणजे मृत्यूला कारण होतात ती म्हणजे मम, आणि तीन अक्षर अशी आहेत जी बंधनाला टाकत नाही ती आहेत न मम, म्हणजे माझं काहीच नाही. या म्हणण्यातला जो वेगळा अर्थ आहे किंवा जी वेगळी भूमिका आहे ती संतांनी खूप स्पष्टपणे मांडलेली आपल्याला दिसते. द्वेक्षरस्तु भवेन मृत्यू, दोन अक्षरानं मृत्यू आहे, तीन अक्षरानं माणूस हा मृत्यूपासून दूर जातो. त्र्यक्षर ब्रह्म शाश्वतम. म्हणून न मम, जेव्हा माणूस माझं काहीच नाही असं म्हणतो तेव्हा तो जीवनामध्ये मुक्त होतो, मुक्त अवस्थेला प्राप्त होतो. पण आपलं कसं झालंय, आपण बळजबरीने, जसं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मुक्त होता परिबळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. मुक्त असलेला माणूस मात्र स्वतःला बांधून घेतलो, त्याला कोणी बांधलेलं नाही. जसं शेतकरी शेती काम करत असताना जे जू असतं बैलाच्या खांद्यावर ठेवलेलं, ते फक्त उचलतो, तो बैलांना काही सांगत नाही, पण बैल लगेच त्याच्या खाली मान घालतो. तसं आपलं झालंय असं संतांनी म्हणावं. आणि म्हणून मुक्त असणारा जीव बंधनामध्ये सापडतो, बंधनामध्ये पडतो, याचं एकमेव कारण की तो स्वतःच स्वतःच्या बंधनाला कारण होतो, त्याला कोणी बांधून ठेवलं नाही. नाथ महाराजांनी तर फार छान वर्णन एका अभंगामध्ये केलेलं आहे की पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवणी राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राक्तनाचे दुरी. की पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवणी राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राक्तनाचे दुरी, असं म्हणत स्वतः संतांनी असं म्हणावं की बाबा आपल्या जीवनामध्ये जसं पक्षी अंगणामध्ये उतरतात, दाणे उचलतात आणि दाणे उचलून उडून जातात, ते कधी अंगणामध्ये गुंततात का? वस्तीकर वस्ती आला प्रातःकाळी उठून गेला. वस्तीकर जेव्हा येतो, प्रवास करणारा येतो आणि मग तो एखाद्या वस्तीला कुठेतरी निवाऱ्याला थांबतो आणि थांबतो, आराम करतो. पण आराम करून झाला की दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो आणि त्याचा जो काही पुढचा प्रवास आहे त्या प्रवासाला निघतो आणि निघून जातो. वस्तीकर वस्ती आला प्रातःकाळी उठून निघून गेला, तो जसा सकाळी उठून निघून जातो तसं या लोकामध्ये माणसाचं येणं, या लोकामध्ये आपलं राहणं त्या वस्तीकरासारखं असलं पाहिजे, त्या पक्षासारखं असलं पाहिजे. हे ज्ञानोबराय तुकोबाराय आणि नाथ महाराज या आधी करून संत वारकरी संप्रदायातली ही गोष्ट आपल्याला प्रकर्षाने शिकवतात, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये जो मीतूपणा आहे, मी करतो मी करतो असं म्हणणाऱ्या लोकांकरता संत वाङ्मय आणि संत साहित्य असं सांगतं की बाबा हे मी करतो म्हणण्यापेक्षा आपण जीवनामध्ये कुठेतरी या गोष्टीचा बोध घेतला पाहिजे, या गोष्टीच्या संबंधानं आपण विचार विनिमय आणि चिंतन मनन केलं पाहिजे. आणि म्हणून संतांची भूमिका, संतांचा विचार त्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा आहे. तो जर आपण लक्षात घेतला तर निश्चितच तत्वानं संतांच्या परंपरेकडं, संतांच्या विचाराकडं आपल्याला पाहावं लागतं. म्हणून मला वाटतं गीतेमध्ये सुद्धा या संदर्भाने एक फार छान श्लोक आहे, अहंकार विमुढात्मा करता मिती मन्यते, की माणूस अहंकारानं जेव्हा विर्जित होतो, अर्जित होतो, अहंकारानं जेव्हा ग्रासला जातो आणि अहंकारानं माणूस जेव्हा बोलतो की ज्ञानोबाराय फार सुंदर ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, अथवा हे मी केले, हे माझे निषिद्धी गेले, हे नाही ठेविले मना माझी, करणे का न करणे हे अगदी तोची जाणे, विश्व चळत असे जेणे परमात्मने. हे करावं अथवा न करावं, हे मी केलं किंवा माझ्यामुळे होत आहे असं म्हणणाऱ्या माणसाला ज्ञानोबाराय तुकोबाराय म्हणतात, अरे बाबा की वृक्षाचे पाने हाली ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कुठे. वृक्षाचं पान सुद्धा ज्या परमेश्वराच्या सत्तेशिवाय हालत नाही, ज्या परमात्म्याच्या सत्तेशिवाय हालत नाही. आणि मग तेव्हा तुमच्या आमच्या सामान्य माणसाची काय ती कथा आहे याचा बोध हा जीवनामध्ये आपल्याला घ्यावा लागतो, त्याचा लागतो. आणि तो जेव्हा जीवनामध्ये आपण पाहतो, जीवनामध्ये आपण लक्षात घेतो, तेव्हा निश्चितच संतांची तत्व, संतांची मूल्य आपल्या जीवनामध्ये आपल्याला लक्षात येतात आणि ती लक्षातही घ्यावी लागतात. आणि म्हणून संत परंपरेने सतत सांगितलं की जर जीवन जगत असताना आपण कर्तव्य करावं, कर्म करावं. जसं अर्जुनाला भगवंताने सांगितलं, पण कर्म करत असताना कर्माचा भार स्वतःकडे घेऊ नये. म्हणजे अर्जुना तू कर, पण हे मी करतोय असं म्हणू नको. जसं ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी सांगतात, करणे का न करणे हे अगवी तोची जाणे, विश्व चळत असे जेणे परमात्मने.
करणं अथवा न करणं हे सर्वस्वी त्याच्यावर आहे. आणि जेव्हा हा भार आपण सगळा भगवंतावर सोडतो, भगवंता आता तुला सगळं करायचं आहे असं म्हणतो, तेव्हा जीवनामध्ये निश्चितच तुम्हाला त्याची फलप्राप्ती, निश्चितच तुम्हाला त्याचा बोध जीवनामध्ये झाल्याशिवाय राहत नाही. आणि निश्चितच संत परंपरेची आणि संत वाङ्मयाची विशेषता ही जीवनामध्ये आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही. फक्त आपल्याकडचं भगवंताचं नमन करत असताना, म्हणजे नमनाच्या संदर्भाने मी बोलतोय की भगवंताला नमन करत असताना आपल्या अंतःकरणातला अहंकार हा नाहीसा होऊन अकर्ता झालेला ग्रंथकारच ग्रंथाचा कर्ता झाला आहे. जेथे मीपणाचा अभाव आहे तेथे तत्वसापेक्ष तूपणाही नाही आणि मीपणाही नाही. नाथांचे सज्जन प्रकृतीच्या पलीकडचे आहेत, असूनही प्रकृती स्वरूपात अविकारी आहेत राहत असल्यामुळं आकार आणि विकारामध्ये जसं संतांनी म्हणावं की परमात्मा हा निर्गुण निराकार आहे, त्रिगुण आसार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. आणि म्हणून तू भोगावरी न विटती त्यागावरी न उठती, आपुलिया सहज स्थिती स्वयंवर्तती सर्वदा. आणि म्हणून ते भोगावरी विटती त्यागावरी न उठती, आपुलिया सहज स्थिती स्वयंवर्तती सर्वदा. की बाबा ते भोगाला विटत नाही, त्यागावरही त्यांचा राग नसतो. भोग आणि त्याग समान मानून आपल्या सहज स्थितीमध्ये त्या व्यवहारात असतात. जसं मी काल परवाच्या कधीच्या तरी लेक्चरमध्ये सांगितलं होतं, असो ऐसा कुठे आठवची नाही, देहीची विदेही भोगू दशा. हे जे संतांचं सांगणं आहे किंवा संतांचं शिकवणं आहे त्या दृष्टीनं विचार विनिमय किंवा त्या दृष्टीनं विचार हा आपल्याला संतांच्या जीवनामध्ये करावा लागतो किंवा संत परंपरेकडे त्या संदर्भानं विचार विशेषत्वानं आपल्याला करावा लागतो. आणि तो विचार जेव्हा आपण करतो तेव्हा संत म्हणतात की बाबा त्यात ज्ञातेपणा ते मिरवीत नाही, उलट पिसेपणा दाखवित नाहीत. प्रपंच आणि परमार्थ याचा समन्वय हा संतांच्या जीवनामध्ये तुम्हाला दिसतो. इतके ते एकरूप झालेले असतात की त्यांचा त्यांच्या शब्दांनाही भेद दाखवता आपल्याला येत नाही. सज्जनांच्या या वर्णनात नाथांचे जीवनच अभिव्यक्त झाले आहे. नाथांच्या सद्गुरूंनी त्यांना देहात असूनही विधेयी आणि भावाभावातीत केले. आवडीने ते भक्त होऊ गेले, तो देवच भक्त झाला आणि भजनाचा अंत झाला. कारण देवो देवपणे दाटला. फार छान लिहिलं नाथ महाराजांनी. देवो देवपणे दाटला, भक्त भक्तपणे आटला, दोहीच्याही अंतू झाला, अभेदू झाला अनंतू. म्हणून शिवे शिवे शिवयजित अशी देवभक्तांची अभेद अवस्था, किंवा जसं तुकाराम महाराज की देवभक्तपण तुका म्हणे नाही भिन्न, या अभेद भक्तीच्या सुखाने नारद आनंदाने नाचत व गात आहेत व शुकसनकादी याच सुखामुळे भक्त झाले आहेत. या अभेदामुळं गुरु व शिष्य यांचा भेदभाव राहिला नाही.
गुरुच शिष्याच्या नावे ग्रंथरचना करीत आहेत. नाथांच्या या सोलिव विवेकाने त्यांचे गुरु संतुष्ट होऊन म्हणाले, हे स्तुती की निरूपण, ग्रंथपीठिका की ब्रह्मज्ञान, साहित्य की समाधान, सज्ञान ही जाण कळेना. आणि म्हणून ही वंदनीयाची स्तुती आहे की अध्यात्माचे निरूपण आहे, ही ग्रंथांची भूमिका आहे की ब्रह्मस्वरूपाचे ज्ञान आहे, ही साहित्य निर्मिती आहे की श्रोत्यांचे समाधान आहे. हे ज्ञान हे सज्ञान लोकांनाही आपल्याला सांगता येणार नाही किंवा सद्गुरूच्या वचनामृताच्या आधारे मुख्य भूमिका ज्या विवेकाच्या वरी जेव्हा आपण पाहतो किंवा जनार्दन स्वामींच्या सांगण्यानुसार किंवा एकनाथ महाराजांनी निर्माण केलेली वाङ्मय संपदा, आणि म्हणून सद्गुरूच्या या वचनामृत तुषारे ग्रंथभूमिका विवेकांकुरी अंकुरुली एकसरे फलावृत्ती सपुलिती, अशा पद्धतीनं जनार्दन स्वामींच्या वचनामृताच्या तुषाराने नाथांनी ही ग्रंथभूमिका संपन्न केलेली आपल्याला दिसते. विवेक रूपाने अंकुरित झाली व अर्थगांभीर्याने सुफलित झाली, म्हणून भागवताच्या एकदस्कंदाची टीका एका एकादशीला प्रारंभ करीत आहे. तो सार्वमत्याच्या ज्ञानाने एकत्वाचे सौख्य देईल अशी शब्दावर कोटी करून नाथांनी व्यास, वाल्मिकी, शुकाचार्य या महाकवींना वंदन मात्र केले आहे. आणि हे जे वंदन करणं संत एकनाथ महाराजांचं आहे याला मंगलाचरण असं आपण म्हणतो. त्यानंतर शंकराचार्यांनी वंदन करण्याची तिन्ही कारणे त्यांना दिलेली आहेत किंवा केली आहे, ती सहेतुक कशी आहेत याचे विवेचन आपण पुढील प्रकरणामध्ये केलेले आहे. यानंतर भागवत व्याख्याता श्रीधर व्यास यास वंदन आहे, कारण या मूळ श्लोकावरील टीका पाहता आपण जर त्याचं वर्णन बघितलं तर अर्थ साचार पै लाभे असं नाथांनी म्हटलं. या श्लोकाचा अर्थ स्पष्ट होतो. एका प्रतीत श्रीधरावरील ही ओवी आढळत नाही. भागवतावरील इतर टीकाकारांच्याही चरणी नमस्कार केल्यानंतर श्री निवृत्ती प्रमुख ज्ञानेश्वर महाराज आणि नामदेव महाराज, चांगदेव, वटेश्वर या प्राकृत कवींनी वंदन करून त्यांचे समर्थन मात्र या ठिकाणी केलेले आहे. संस्कृत ग्रंथ करते महाकवी प्राकृतिक काय उनिवी नवी जुनी म्हणावी कैसेनी स्वर्ण सुमने, अशा पद्धतीने वर्णन या ठिकाणी आलंय. कपिला गाईच्या दुधाला दूध म्हणावे आणि इतर गाईच्या गाईचे दूध काय पाणी असते, अशा पद्धतीने या ठिकाणी वर्णन आहे. संस्कृत भाषेने जो अर्थलाभ होतो तोच जर प्राकृत भाषेने झाला तर दोन भाषेत भेद कसा मानता येईल. म्हणून संस्कृत देवे की प्राकृत काय चोरापासून आली, हे जे संत एकनाथ महाराजांनी आपल्या ग्रंथरचनेमध्ये किंवा आपल्या वाङ्मयामध्ये मांडलेलं आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांपासून अगदी संत एकनाथ महाराजांपर्यंत आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांपर्यंत सर्वच संतांनी आपल्या मराठी भाषेचा आणि स्वभाषेचा अभिमान, स्वतः भाषेचा अभिमान आणि पुरस्कार करून त्या भाषेचा अभिमान आणि गौरव मात्र संतांनी केलेला आपल्याला दिसतो. म्हणून जयाचे ग्रंथ पाहता ज्ञान होय प्राकृता, तयाच्या चरणी माथा निजात्मता निज भावे. हे वर्णन फार छान आहे की जयाचे ग्रंथ पाहता, ज्यांचे ग्रंथ पाहता ज्ञान होय प्राकृता, ज्यांचे ग्रंथ पाहिल्यानं प्राकृतात ज्ञान होतं, तयांच्या चरणी माथा, त्यांच्या चरणावर मी माथा ठेवतो, निजात्मता निज भावे. त्यानंतर भानुदास चक्रपाणी सूर्याजीपंत या पूर्वमाळेला आणि माता रुक्मिणीला वंदन करून नारद प्रल्हाद सनकादी उद्धव, म्हणजे संत एकनाथ महाराजांनी आपल्या नमनामध्ये कोणाकोणाचं वर्णन केलंय, कोणाकोणाला नमन केलं या संदर्भानं या ठिकाणी आपण विचार करत आहोत. मग त्यामध्ये रुक्मिणी मातेला वंदन केलं, नारदाला केलं, प्रल्हाद आहे, सनकादिक उद्धव आहे, अक्रूर आहे, श्री शुक आहे, वशिष्ठादिक आहेत, सर्व वैष्णव कुळमाळेला आणि ज्या गोत्रात नाथ महाराज जन्मले त्या गायत्री मंत्रदृष्ट्या विश्वामित्र ऋषीला सुद्धा.
आता येतोय आवाज? भगत मॅडम, आवाज येतोय आता? थोडाशा आवाजाच्या क्लॅरिटी प्रॉब्लेम, पण आवाज येतोय? चार्जिंग उतरलंय ते. हो सर, आवाज येतो. तर संतांनी म्हणावं की नाथ महाराजांनी तथापि ग्रंथांच्या शेवटी सुद्धा प्रथमाध्यायी वैराग्य पूर्ण मुख्य अधिकाराचे कारण असे नाथ महाराज म्हणतात. सज्जनांना वंदन केल्यावर कोणत्या ग्रंथावर टीका करावी? सज्जनांना वंदन केल्यावर कोणत्या ग्रंथावर टीका करावी हे नाथांनी त्यांना विचारले असता नाथ महाराज स्वतः असं लिहितात की पुराणी श्रेष्ठ भागवत त्याही माझी उद्धवगीत त्वा प्रवर्तावी तेथ वक्ता भगवंत तुझ साह्य असे त्यांनी सांगितले. या उद्धवगीतेचा म्हणजे भागवतातील एकदश स्कंदाचा वक्ता श्रीकृष्ण नाथांचा साह्यकर्ता होतो. एकदशमध्ये मोक्षाचे उपलक्षणे सांगे श्रीकृष्ण एकादशी. उद्धवाला मोक्षाचे निरूपण करणारा श्रीकृष्ण परब्रह्माचा पूर्ण अवतार होता. आणि म्हणून त्याचबरोबर तो दुष्ट दैत्य दानव राजे आणि त्यांचे पृथ्वीला भारभूत झालेले सेनांभार यांचे निर्दालन करणारा होता असे त्यांचे ठसठशीत चित्र आरंभीच नाथ महाराजांनी उभे केलेले आपल्याला दिसते. म्हणून या सर्व संदर्भात दुष्ट अकर्मी अतिघोर ज्यांची सेना धरांभार ते वेदार्थ करावया एकत्र कलयाची सूत्र उपजवी श्रीकृष्ण असं म्हणत कौरव पांडवांच्या.
या दोन कारणांनी भर घातली आहे. नाथांनी हा मुद्दा त्यांना भारतीय युद्धाचे खरे व महत्त्वाचे कारण सांगितले आहे. दौ द्रौपदी वस्त्रहरण पहावं हा मुख्य अन्याय कौरव कौरवा. म्हणजे महाभारत घडण्याचं मुख्य कारण नाथ महाराज सांगताना असं म्हणतात की मुख्य कारण काय, कारणं सांगितली कारणं सांगितली की कपट दूत असेल, अपमान असेल, त्यामध्ये भीमाला विष देणं असेल, पांडवांना लाक्षगृहामध्ये जाळण्याचा केलेला प्रयत्न असेल, ही विविध कारणं जरी असली तरी नाथ महाराज मात्र या ठिकाणी असं सांगतात की दौ द्रौपदी वस्त्रहरण पाहावं हा मुख्य अन्याय कौरवा. कौरवांनी केलेला जो मुख्य अन्याय आहे तो हा आहे की द्रौपदीचं वस्त्रहरण. मुळात द्रौपदीचे केश धरणे हा अपराध आहे, त्याच्या जोडीला वस्त्रहरण हा अन्याय घालून कौरवांनी केलेल्या सर्व अन्यायात हा मुख्य अन्याय होता. म्हणून पतिव्रतेचे वस्त्रहरण त्याने तत्काळ पावे मरण हेच कलहाचे कारण कुलनिर्दाळणे येणे कर्म. म्हणजे बघा, पतिव्रते स्त्रीला किंवा जी पातिव्रत्य पाळणारी स्त्री आहे तिचं वस्त्रहरण करणं किंवा तिचा अपमान करणं त्याला तात्काळ मरण असं नाथ महाराज सांगतात. हेच कलहाचे कारण कुलनिर्दाळणे येणे कर्मे. पूर्ण कुलाचं निर्दाळण होण्याचं कारण काय आहे तर हेच आहे, हे कलहाचं कारण आहे. आणि म्हणून द्रौपदीचा अपमान हे कौरव पांडव युद्धाच्या सर्वात प्रमुख कारण होते. द्रौपदीचा अपमान द्रौपदीचा अपमान हे कौरव पांडव युद्धाचे सम सर्वात प्रमुख कारण होते. हा नाथांचा मुद्दा महत्त्वाचा आणि स्वतंत्र आहे. या संदर्भात ज्यांना विचार न करता मारावे असा आतताई कोण तेही सांगितले आहे. अग्निदोर्गश्चैव शस्त्रपाणी धनपह क्षेत्रदारपहरी च क्षेते आतताईनी. याचा मनवार्थ मुक्तावलीतील श्लोकाचा सारांश नाथ महाराजांनी सांगितला आहे. यामध्ये नाथ सांगतात की अग्निदान या ओवीत दिला आहे. धन आणि स्त्रियांचे अपहरण करणाऱ्या आतताई लोकांना कसे शासन केले पाहिजे हे श्रीकृष्णाने पांडवाच्या वीरकृतीतून दाखविले. स्वतः त्यांनी पृथ्वीचे अधर्मसेना धराभार शोध शोधून राजे मारिले अपार असं वर्णन त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून पण तेवढ्याने कार्य पूर्ण झाले नाही. त्यांचे आप्त यादवही हे यात मा मातले होते. मज गेली या निजधामा हेची प्रवर्ताती अधर्मा. आणि म्हणून हे ओळखून यादवां यादव यादवींनीही त्यांचाही नाश केला. असा हा श्रीकृष्ण अन्याय व अधर्म या संबंधित स्वकीय आणि परकीय असा भेद करणारा नव्हता. अधर्माचा नाश करून धर्मसंस्थापना करण्याकरताच त्यांचा अवतार होता. मूळ अमूर्त परब्रह्म श्रीकृष्ण रूपाने मूर्त झाले होते.
अशा पद्धतीचं वर्णन या ठिकाणी आपल्याला आलेलं दिसतं. म्हणून लीला विग्रह ही सुंदर पूर्ण गुणकर्म क्रिया अतिपावन जगत उद्धारा लागी श्रीकृष्ण ब्रह्म परिब्रह्म पूर्णता ते. आणि म्हणून तूप थिजलेले असो किंवा पातळ असो, बघा तुम्ही वर्णन किती छान केले नाथ महाराजांनी की नाथ महाराज म्हणतात लीला विग्रह हे सुंदर पूर्ण गुणकर्म क्रिया अतिपावन जगत उद्धार श्रीकृष्ण ब्रह्म परिपूर्ण पूर्णता ते. की तूप थिजलेले असो की पातळ असो, तूप थिजलेले असो की पातळ असो, त्यांच्या तूपपणात भेद नाही. त्याचप्रमाणे श्रीकृष्णाच्या निर्गुण व सगुण स्वरूपात अभेद आहे असे सांगून व त्याचे कार्य आणि उद्धवाला केलेल्या उपदेशातील प्रमुख सिद्धांत यांचे दिग्दर्शन करून पहिल्या अध्यायाची भूमिका मात्र इथे संपवली आहे. शेवटी वर्णिलेल्या ब्राह्मण महात्म्यांच्या अतिरिक्ततेला मात्र मुळात किंवा श्रीधरातही आधार मात्र आपल्याला दिसत नाही. म्हणून अशा पद्धतीनं संत आपल्या पद्धतीने घेतले आहे त्याचं स्वरूप आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आजच्या लेक्चरमध्ये नवीन विषय आणि नवीन संदर्भानं आपण चिंतन आणि मनन करण्याचा प्रयत्न करू. तेव्हा आजचं लेक्चर या ठिकाणी थांबवतो. लेक्चर अपलोड झालं की लगेच या लेक्चरचा व्हिडिओ तुम्हाला ग्रुपवर टाकण्यात येईल. जे ग्रुप क्लासला हजर नव्हते ते नंतर हा व्हिडिओ बघू शकतात. धन्यवाद. रामकृष्ण हरी. कोणाचा काही प्रश्न असेल तर आपण विचारू शकता कमेंट करून. चालेल, थांबूया.